नमस्कार मंडळी, तर कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पहा, मी आज घातली छान अशी साडी. तुम्हाला समजलंच असेल तर असं मला साडी मारती काय. तर ना आज अशी तयार झाली मी. आज म्हटलं पिंक कलरच्या साडीवरती फोटो काढावं म्हणून मग म्हणजे फोटो वगैरे काढून झालेत ह्या साडीवरती. ते असं वाटी मंगळसूत्र घातलंय जरा डायमंडचं. तर आता वाजले दुपारचे एक. सकाळशी बघा घाम किती आलाय, एवढं गरम होतंय ना आज भयंकर. आणि त्यातून काय झालं, मी केस मोकळी सोडले म्हणून ना तुम्ही पहा, मी कधीच केस मोकळी सोडत नाही. हा हा सईला पण सईला पण घाम आलाय बघा. हो, सईला पण खूप घाम आलाय. तर ना ह्या साडीवरती झाले फोटो काढून, इथं बाहेरच काढले. इथं नाही का पुढं जागा आहे रिकामी, तिथं. आज कसा पाऊस नाही आहे ना म्हणून बघ गरम झालं. तर मी आता काय करते, दुसरी साडी बघते, टाईम भेटला तर घालते. सईला आधी झोपवते आणि मग दुसरी साडी घालून येते आणि मग तुम्हाला दाखवते. आणि
तर गेले होते मी इकडं साक्षीकडं यांच्याकडं फोटो काढायला.
पुढे जरा
ती मागे दिसते ती आहे आपली साक्षी.
त्याला काय होतंय.
तिच्या मोबाईलमध्ये सगळे फोटो काढलेत आपण.
तर आले, रेड कलरची साडी घातली आहे आणि असे ग्रीन कलरचे काठ आहेत त्याच्या आणि ब्लाऊज मिसमॅचच केलं आहे. तर असं साधा फक्त एक आंबोडं घातलं आहे मागून, पुढून आपलं असंच प्लेन घेतलं आहे आणि असं वाटी मंगळसूत्र घातलं आहे आणि असं सिम्पलच बांगड्या घातलं. सई झोपली ना म्हटलं मग पटकन आवराव, टिकली आणि असा. तर पुढचं पण आता साडी घालते, आता ब्ल्यू कलरची घालते. चला
तर मग नंतर होता निळा रंग, तर निळ्या रंगाची साडी घातली होती मी आणि गेले होते फोटो काढायला.
चला तर मंडळी, आत्ता अजून दोन साड्यांवरचे फोटो काढायचे बाकी आहेत पहा. आणि उद्या ना <coughs> त्या दोन साड्या कंप्लीट झाल्या ना, म्हणजे फोटो वगैरे काढून झाले ना का मग मी एक आहे ना शॉर्ट टाकेन आणि मग मला नक्की सांगा का तुम्हाला कोणत्या साडीचा लुक आवडला ते. आणि ही बघा ही जी लिपस्टिक आहे ना ती नाही का फेसेस कॅनडाची मी यूज केली आहे. तर ना किती वेळ म्हणजे मी त्याच्यावर जेवले पण तरी पण छान आहे बरं का. मी काय म्हणजे मी पण त्याचे ज्यांचे ब्लॉग पाहते ना त्यांनी याचं हे केलं होतं प्रमोशन. तर मी पण एक म्हटलं पहा ऑर्डर करून, तर केली, पण खरंच खूप छान आहे, मस्त आहे. लाँग लास्टिंग म्हणतो ना आपण, जास्त वेळ टिकते आणि असं मॉइश्चर राहतं त्याच्यात, हायड्रेट. तर तशी आहे. तर बघा मेकअप पण मी काय नाही केलं, तेच फेसेस कॅनडाचं नाही का ती स्ट्रोक क्रीम राहती ती थोडीशी यूज केली आहे बस, आणि थो पावडर लावली आहे, बाकी काय नाही. ॲब्रो करायचेत बरेच वाढलेत, तर आता बघू दसऱ्याच्या आधी करू. आणि चला आता सई झोपली, बरं झालं बराच वेळ झोपली. तर किती आता वाजले साडेतीन चार वाजले असतील, एक वाजल्यापासून पटापटा फोटो काढा, व्हिडिओ काढा, येऊन लगेच साडी चेंज करा. मी माझ्या लग्नाला पण एवढ्या साड्या नसून चेंज केल्या, एवढ्या आज चेंज केल्या. तर त्यामुळं ना सकाळपासून मग लई व्हिडिओ पण नाही घेतला. आणि आज प्लस बुधवार आहे, आज बाजार पण आहे, आता बाजाराला पण जायचं आहे. लिपस्टिक काढत नाही, ठेवते, बघते संध्याकाळपर्यंत राहते का, कारण कसं कधी काही कार्यक्रम वगैरे दिवसभर असले ना तर. आणि बघा जास्त डार्क पण नाही वाटत का नाही, अशी आपली हेच वाटते नॅचरल. तर टिकली पाहिजे ना ती. तर चला आता जरा वेळ झोपते, <laughs> जरा पडतेच, नाही तर पडते. आणि जरा व्हिडिओ पण एडिट करायचे ते एक दोन. आणि संध्याकाळी बाजारात नेऊ का नको तुम्हाला मी माझ्यासोबत नेते. आणि आज ना पाऊस उघडल्या बरं का, बरं झालं सकाळपासून आहे ना पाऊसच नाही, फक्त एकदम नॉर्मल आला होता, एक दोन मिनटंच आला असं बुरबुर नाही का म्हणतो तशी, तर दिवसभर पाऊस नाही. आणि बरं झालं आज माझे फोटो तरी काढून झाले. किती दिवस चाललं होतं काढायची काढायची, दोन दिवसापूर्वी तीन साड्यांवरती काढलेले, मध्ये दोन दिवस पाऊस होता त्याच्यामुळं काढता नाही आले. तर आज बाकीच्या काढल्यात तरी अजून दोन राहिल्यात, दोन कलर राहिलेत, ते उद्या असं पाहिजे ना, आजचा भाग उद्याचा भाग. तर ठीक आहे, उद्या तेवढं कंप्लीट करूया आणि बघू आता. तर चला.
तर मग काय झोपलेच नाही मी, जरा वेळ पडले होते. आणि मग नंतर म्हटलं चला, लगेच दरवाजाचा आवाज आला मला. तर आपला ऋतू आला होता शाळेतून, सव्वा पाच झाले होते. तर मग तो फ्रेश वगैरे झाला, त्याने आवरलं. मी म्हटलं चला कपड्यांच्या घड्या तरी घालून घ्यावा. तर छान ऊन पडलं होतं बघा मस्त. तर ही जी कपडे आहेत ना ती आता दोन दिवसाची काही मागं वाळतात.
आणि म्हटलं चला जी जी जरा सुकल्यात ना ती तरी घ्यावा घड्या घालून. आणि ना भरपूर कपडे होते बरं का. मी सकाळी पण काही जी म्हणजे परवाच्या दिवशीची होती ना ती वाळली होती, तर मग ती पण घड्या घालून आतमध्ये नेली. आणि मग म्हटलं आता हे पाव दिवसभर आज कसं म्हणजे पाऊस नव्हता, पण असं वातावरण पण एकदम ढगाळ होतं ना, त्याच्यामुळं म्हणजे आजची सकाळची पण कपडे काय वाळली नाही, पण बऱ्यापैकी आहे दोन दिवसापेक्षा आज जरा ठीक आहे. तर काही काही कपडे अजून पण आहेत ना ओलीच आहेत. कसं काही जरा जाड वगैरे राहतात ना कपडे, ती पटकन सुकत नाही आणि त्याच्यामुळं राहतात ओली. आणि शक्यतो ना कमरेला असं पॅन्टीचे इलास्टिक वगैरे ते जरा ओलंच राहतं. मग मी म्हटलं फक्त जे सुकल्यात तेच काढून घ्यावं. आणि मग आपल्या ऋतूची कपडे काय काय होती, मी काय करते ऋतूला पण आणि सईला पण मी एक सवय लावली. मी जेव्हा कपडे घेऊन येते ना मग घड्या घातल्या ना का दोघांना पण एका दोघांना दोघांच्या हातात ज्याची ज्याची कपडे द्यायची दोघांना पण म्हणायचं त्यांचे कप्पे ठरलेले आहेत, म्हणजे त्या कप्प्यामध्ये दोघांचे कपडे असतात. तर मग त्यांना सांगायचं ह्या कप्प्यात तुझी ठेव, त्या कप्प्यात तिची, मग ते बरोबर ठेवतात. तर मग इथं मी तेच केलं, रुजूला म्हटलं जा तुझी कपडे तुझ्या कप्प्यात ठेवून ये. मग जेवढी सुकली होती ना तेवढी इथं पाळण्यावर टाकली होती. म्हटलं जरा त्याच्या घड्या तरी घाला. आणि सई झोपलेलीच आहे त्यामुळं काही टेन्शन नाही, नाहीतर तिने ना लगेच एक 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 कपडा ओढला असता. वाळायला घालायच्या वेळी पण आहे ना ती असंच करते, एक एक कपडा ओढती आणि टाकायला सुरुवात करते. पण आता झोपली ती निवांत, कारण दुपारी तिला झोपायला पण उशीर झाला ना, झोपली. आणि तिला पण आहे ना जास्तच त्या दिवशी वाफ पण दिली पण तरी काय फरकच नाही पडला. खोकला आहेच आहे चांगला आणि सर्दी पण वाहती चांगलीच. आणि ना त्यांच्या दोघांमुळे मी पण आज चांगला, मला पण आज म्हणजे जरा जास्तच बेतल्यासारखं वाटतंय, चांगलंच खोकला वगैरे पण, नाक पण बघा जाम झाले. हे रेकॉर्ड करताना पण मी मध्ये मध्ये दोन तीन वेळा थांबले खोकायला, चांगलाच खोकला यायला लागलाय. ते कसं सर्दी खोकला एकाला झाला का होतच सगळ्यांना. आता सई उठली होती, एवढ्या घड्या घालून घेतल्यात आणि जाते तिच्याकडे.
तर चला मंडळी, आता वाजले संध्याकाळचे सहा, एकदम ढगाळ वातावरण झालंय. तर आता जायचे बाजारात, मुलांना पण रेडी केलंय.
चला जातो आता बाजारात. लाईटच नाही, दुपारपासून लाईट नाही आहे. मोबाईलची बॅटरी पण पूर्ण डाऊन व्हायला आली आहे, वीसच टक्के झाली आता, राहिली आहे वीस टक्के. तर बघू आली तर येऊ शकते, अजून तर नाही आली, बघू. चला येऊया आपला बाजार घेऊन. चला
बाजारात गेलो, जरा उशीरच झाला होता जायला. आणि म्हणजे पूर्ण बाजारात मी वाटाणा शोधत होते, तर एवढा इथे एकच ह्या बाबांपाशी मला भेटला पन्नास रुपयाचा अर्धा, मग मी घेऊन आले. तर आता पोळा आहे ना इकडला, तर बघा बैल किती छान दिसतात ना. आणि ते आपल्या याच्यासाठी घटासाठी पण, म्हणजे आता कसं बाजारात यायला लागले. आणि आज आहे ना बाजार स्वस्तच होता. फ्लावर म्हणजे होती तशी महाग, तीस रुपयाला का काय चाळीस रुपयाला गड्डा होता. तर बघा रुदूचं कसं चाललंय खेळायचं. आता कसं शाळेपाशीच बाजार भरतो इकडं रस्त्यावर, त्याच्यामुळे मग काय इथं खेळायला त्याला मोकळीच जागा झाली. तर बघा आता म्हणजे इथे एवढी गर्दी नाही, आतमध्ये त्या साईडला जास्त गर्दी होती. आणि रडूबाईचं चाललंय रडू, बाबा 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 कुठे गेले असं तिचं चाललं होतं. तर तिला म्हटलं अगं शांत बस, बघ सगळे बघतात तुला. तिचं काय एकदा रडायला सुरुवात केली का बघा कशी करते. तर मग आम्ही आपलं आलो होतो घरी. घरी आल्यावर परत गेलो, तर तुला सँडल घ्यायचे होते म्हणून. इथं साईचरण फुटवेअर आहे, तिथं आलो होतो. आणि म्हणजे नवीनच झाले बरं का हे, महिना दोन महिने झाले वाटतं, पण छोटंसंच आहे, छोटंसंच आहे. पण म्हटलं चला आपण जाऊन बघूयात तरी, आवडलं तर घेऊ, नाही तर राहिलं. पण म्हणजे आत गेले तर बघा असं म्हणजे छान आहे, पण ना आपल्याला म्हणजे जसं पाहिजे होतं का ऋतूला तसं म्हणण्यापेक्षा का त्याच्या मापाचंच नव्हतं. एक ट्राय केलं त्याने तर त्याला ते बसलंच नाही. आणि मग एक मोठी साईज लागत होती, तर ते काका बोलले की नाही मोठी साईज, म्हटलं जाऊ दे. आणि पहा इकडं मी पाहत ते आपल्या आवडीचं. तर मग तिथून आलो दुसऱ्या इथं दुकानात. तर बघा इथं काय दिसलं त्या दुकानामध्ये, शेखर भाऊंचा बघा किती छान फोटो एकदम मस्त फ्रेम करून लावली होती. ऍक्च्युली ते हे जे दुकान आहे ना ते त्याच्या फ्रेंडचं आहे म्हणून. तर बघा बाप्पांचा फोटो पण छान आहे. आणि मग तो फोटो बघून असं भरून आल्यासारखं झालं परत. फोटो पाहिला ना असं वाटतं की असं पुढंच उभं आहे असं असं. तर आलतो इथे दुसरीकडे, इथं भरपूर मोठे घेतली पण इथे चप्पल आणि गेलो घरी.
सँडल बघा. थांब थांब थांब. हा घालून घालून दाखवतो तुम्हाला मग. हा सगळे घालायचे, दादाला घालायचे. आणि हे आहे ना ही एक एक नाही म्हणजे दोन आणल्या. कशासाठी आता तुम्हाला काही सांगायची गरज नाही, टॉयलेटसाठी आणली. काय हा टॉयलेट बशी आधीची लई जुनी झाली, त्याचं पूर्ण हे उकळून गेलो होतं. चला ऋतू खुश आहे ना? ऋतू लय दिवस चाललं होतं त्याचं. चला मसाले भात करायचा आहे. आठ वाजले, खोकला येतोय. दाखव. इथं एक कांदा टोमॅटो कट करून घेतलाय आणि सोयाबीन टाकणार मी त्यात. तर हे सोयाबीन आहे ना गरम पाण्यात मी भिजून असं पिळून घेतले. आणि बटाटा, याच्यात बटाटा आणि वाटाणे. तर चला अगोदर तेल टाकते. मी तापायच ठेवलं मग कुकर. गावातून गावातून आलो बाजारातून आणि परत गेलो आम्ही. तुला चप्पल घ्यायची होती ना म्हणून. तर बघा मी हा मसाला वापरते, एव्हरेस्टचा शाही बिर्याणी मसाला. आणि घरचा पण मसाला मी टाकते बरं का. तर आधी टाकते मसाला, धने पावडर, हळद आणि कांदा. साधाच करते मी, सिंपल, लय मसाले पण नाही टाकत वरती. आणि शक्यतो ना आज ना गल्लीमध्ये का बऱ्याच जणांकडे म्हणजे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त लोकांकडे का मसाले भातच असतो. बाजार असला का बऱ्याच जणांचा मसाले भात हा ठरलेला राहतो. आम्ही नाही, आम्ही पण करतो बरं का, आम्हाला काही बाजार नाही लागत, कधी पण करू शकतो आम्ही, पण आवडतो आम्हाला. आता ना कांदा चांगला लाल होऊन देते आणि मग टोमॅटो टाकते त्याच्यात. आता ना टोमॅटो टाकते.
आणि रुदूला आहे ना सोयाबीन लय आवडतं भातामध्ये, त्याच्यामुळं टाकते. बरं आहे, चांगलं खातो आणि चांगलं पण असतं. आणि हा बिर्याणी मसाला टाकते. मी काय करते, अगोदर ना याच्यात घेते, त्याच्यात ना जरा ते खडे मसाले असतात ना, ते दाताखाली आले का कसं तरी लागतात, म्हणून मी आधी दुसरीकडे काढून घेते आणि मग ते निवडून टाकते. पाणी असे मिरी ते बिर्याणी मसाला टाकला मी, त्याने ना टेस्ट छान येते खरंच. आणि बरेच जण वापरतात. मी जास्त तिखट नाही करत, मला तिखटच आवडतो, पण कसं मुलं पण खातात ना, त्यामुळं आपला मीडियम. तर पहा आपला कांदा आणि टोमॅटो छान शिजलेत. आता ना सोयाबीन टाकते. सोयाबीन आहे ना त्याच्यात चांगलं मिक्स करून घेतलं ना मग त्याला टेस्ट चांगली लागते. वाटाणा आणि बटाटा धुवून घेतलाय आधीच. तर हा ना हा बघा दावतचा तुकडा आहे बासमती, तो छान होतो याचा मसाले. चांगलं मिक्स करून घेते याच्यात. तर पहा छान दिसतंय ना. टाकते त्याच्यात पाणी. रोजच्या भाताला ना आम्ही इंद्रायणी वापरतो, कधी हा कधी तो, पण याचा मसाले भात छान होतो.
याला आहे ना पाणी जरा जास्त लागतं बाकीच्या तांदळांपेक्षा. आता राहिली मीठ. सॉरी, त्यांना चांगलं मिक्स करून घेते. मीठ टाकलं. आता राहिली फक्त कोथिंबीर, मग झाकण लावायचं. तर पहा किती छान दिसतोय ना भात, मस्त. सोयाबीन तुम्ही पण एकदा करून बघा, सोयाबीन टाकून भात लई छान लागतो, खरंच मस्त आहे. आता कोथिंबीर वगैरे सगळं झालं याच्यात टाकून, आता झाकण लावून दोन तीन शिट्ट्यांमध्ये ओके. तुझं हाय कर.
हाय.
आपल्या रोजचं चाललंय इथं अभ्यास, जेवण वगैरे झालं बाई. भात कसा होता बाळा?
चांगलं होतं.
हा, तर चला जेवण वगैरे झालंय, आवरलंय आता सगळं.
पागल पाऊस आला.
ऋतू बसला अभ्यासाला. आता ना आजकाल त्यांना लई अभ्यास म्हणजे भरपूर अभ्यास देतात, असतोय पण चांगलाच अभ्यास त्यांना.
पाऊस आला.
सई टोपी कोणाची? दादाची ना? हा, लगेच दादाची टोपी घातली बाय. हा, आणि ही ना नुसते भातातले शेंगदाणे शेंगदाणे खाती. तर छान झालता भात, ढेकर आला होता. हा, तर <clears throat> चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आज दिवसभर लई दगदग म्हणण्यापेक्षा असं ते साड्यांमुळं ही बदल ती बदल ती बदल ती. तर आता उद्या आहे ना दोन राहिले ते उद्या करून घेऊ त्यांचं शूट म्हणजे.
इकड बघा.
हो, इकडे बघा पराक्रम चालू. तर चला मंडळी, आजचा व्हिडिओचा एंड इथंच करते. हा हा सही लागेल <clears throat> pencil. तर चला आजच्या व्हिडिओचा एंड इथंच करते. आणि भाजीपाला काय आणला ना ते उद्या दाखवेन मी तुम्हाला. आता दिलं फ्रीजमध्ये ठेवून.
ओढे नक्की बघा तुम्ही भाजी.
हा, उद्या नक्की बघा भाजीपाला. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक शेअर करा.
आणि चॅनेलवरती नवीन असं आणि एवढे लोक बघतात आणि सबस्क्राईब कोणीच करत नाही, तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करत जा. तर चला भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good night. हा, चणे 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 चणे.